मित्रांनो, आपले भाऊ आहेत, त्यांच्यासोबत आपण आज fishing करायला आलतो आणि तिने मारल्यात मोठ्या साईजची वांबी आणि तिने काय लावून मासं धरायला लागल्यात ते पहिला आपण बघून घेऊया. मित्रांनो, जे आपण बाईटसाठी वापरायला लागल्यात हे झिंग आहेत. हे आपले कृष्णा नदीतील आपण पाण्यात उतरून काढलेले आहेत झिंगे. जे नदीच्या काठाला जे झाडं असतात मित्रांनो, त्यात पाण्यातील झाडात हे लपून बसलेले असतात, तिथं हे आपण पाण्यात उतरून काढलेले आहेत झिंग. ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहेत मित्रांनो, झिंगे कसं उडकतात पाण्यातून. मित्रांनो, वाम धरायसाठी झिंगे एकमेव चारा म्हणजे झिंग. झिंग लावून आपण या मोठ्या आकाराची वांबी धरलेला आहे, तुम्ही ती नक्की बघा मित्रांनो. आता तुम्हाला दाखवलेलं आहे झिंग कसं लावायचं टेक्निक. मित्रांनो, चांगल्या साईजची एक वाम घावलेली आहे आपल्याला, त्याला हुक झाला नव्हता बरोबर, म्हणून ती वाम निसटली आणि पुन्हा पाण्यात जाऊन पडली मित्रांनो, तुम्ही बघू शकता.
तुम्हारा शूटर का है पुढे मेंबर मराठा का तसं चष्मा वाला
मित्रांनो, आणखीन एक वाम हुकअप झाली आपल्याला, त्याच साईजची एक वाम मस्त हुकअप झालेली आहे.
एकदम मस्त पडता निघाल तर बिघाल
पुन्हा ती चुकी होणे म्हणूनच एकदम चांगल्या पद्धतीने आपण त्याचा हुक काढलेला आहे मित्रांनो. मस्त साईजची एक वाम हुकअप झालेली आहे आपल्या भावाला.
मित्रांनो, वाम एक असले मासा आहे जेणेकरून ते आपला हुक तोंडात आतपर्यंत गिळतो आणि ते हुक काढायसाठी आपल्याला भरपूर प्रॉब्लेम येते मित्रांनो. त्यासाठी आपण चाकू या ब्लेड त्याचा वापर करू शकता. बघा मित्रांनो, आपण चाकूच्या मदतीनं त्याचं तोंड फाडून घशाच्या आतपर्यंत जाऊन हुक अडकलेला आहे. ते हुक काढायचा प्रयत्न करत आहे मित्रांनो. ते हुक कसं काढायचं ते देखील दाखवलेलं आहे या व्हिडिओमध्ये, ते देखील बघून घ्या मित्रांनो. मित्रांनो, आपले इलाई भाई हे वर्षाचे बारा महिने नुसता वाम धरत असतात. ह्यांना हे वाम धरायचे भरपूर चांगली टेक्निक माहीत आहे मित्रांनो. ह्यांनी पाण्यात चाल बघून सांगतात की वाम किती मोठी आहे की नाही का दुसरा मासा आहे. यांना भरपूर या वामचं धरायचं त्यांना भरपूर अनुभव आहे मित्रांनो. आज त्यांच्यासोबत आपण fishing करून एक नवीन टेक्निक जाणून घेतले मित्रांनो आणि त्यांच्यासोबत fishing करून आपल्याला भरपूर मजा आली.
हे बघा मित्रांनो, हे झिंगा आहेत, पाण्यात उतरून काढलेलं आहे सकाळी. हे आता हुकला लावायचं आहे. देखा ऊपर कॅमेरा तरफ. हे बघा मित्रांनो,
एक मिनिट.
हा लागा. हे बघा मित्रांनो, झिंग लावलेली पद्धत, हुकचा सेटअप बघा मित्रांनो. हे झिंग लावून वांबी धरा लागला आमचा भाऊ.
और बड़े लोग ही दिखा
दिखाएंगे तो ये याकूब और यूसुफ देखते हैं वीडियो प्ले गोप्रो.
चालू को तेरा चालू को
हाँ चलो चलो है
मित्रांनो, भीमकाय आकाराची वाम लागलेला आहे आपल्याला, त्याला वरती काढायचा प्रयत्न चालू आहे.
नीचे बैठ, नीचे बैठ.
मैं देख रही इसमें ना
हाँ फिर दिसता नहीं आता नहीं
शूटिंग जा रहा है. बोल तो क्या बोल रहा है?
बोलायला
हाँ दादा.
मित्रांनो, अंदाजून सांगा की हा वामचा वजन किती ग्राम आणि किती किलो असेल, नक्की कमेंट करून सांगा.
और रे मार पहिली वेळ मच्छी मारू क्या.
मित्रांनो, साईज बघा वामचे.
बस काय?
बस गल कैसा बैठे जरा कम जाने दूसरा का लड़के क्या? हे बघा मित्रांनो, आमच्या भावाला लागलेलं आहे आता भीमकाय आकाराचे वाम, एकदम मस्त साईज. बस
मित्रांनो, आमचा भाऊ म्हणत आहे की ह्याच्यापेक्षा मोठी मोठी वांबी त्या कोपऱ्याला धरलेला आहे धरणाच्या, आणि हाताने धरायचा प्रयत्न करून हात फाटलेला आहेत मित्रांनो, वांबीचे काटे लागून त्यांना.
वाम लागली, तोंड वाकडं झालं बघा.
मित्रांनो, आता जे वाम लागले होते ते बघा, गळ्याचे काय अवस्था झालेली आहे, पूर्णपणे फिरलेला आहे गळ. हे बघा मित्रांनो, गळ्याच्या अवस्था काय झाल्या बघा, बेंड झालाय मित्रांनो पूर्णपणे. हे बघा.
मित्रांनो, आपल्या शेजारला बसले होते धरणावर मासा धरायसाठी, त्यांना देखील एक ब्लॅक रहू मासा हुकअप झाला पिठावर. त्यांचे ऑलरेडी दोन मासे मिस झालेत मित्रांनो. हुक बारका लावलं होतं म्हणून ते दोन मासे त्यांचे पण मिस झालेत, म्हणजे सुटून गेलेत मित्रांनो. त्यांना देखील एक मासा हुकअप झालाय चांगल्या साईजचा.
मोठं गळ वापरून बघितलंय, मासा निष् पहिला दीड किलोचा वर गेलाय याच बारक्या गळानं. अर्धे दोन आणला आणि एक किलोचा पडलाय, दोन पडले. मग हे काढून बसले बारके. उगाच पीठ घालण्यापेक्षा आपण.
fishing करायला आलतो, मला काय मासा लागला नाही एक देखील, आणि तिने मारल्यात मोठ्या साईजची वांबी.